नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 500ची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही खरोखर सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, जी अपडेट आपल्याला सांगत आहे की आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 500ची तेजी. पण 1 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये आता असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येऊ शकते 1 तारखेनंतर 500ची तेजी. आणि 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जर कांद्याच्या बाजारभावात या ठिकाणी 500ची तेजी आली तर या तेजीमध्ये काय 1 ऑक्टोबर नंतर आपण कांदा विकायला पाहिजे की मग कांदा न विकता थांबायला पाहिजे? कशात होऊ शकतो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 500ची तेजी.
पण 1 ऑक्टोबर नंतर आता आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय बरं घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येऊ शकते 500ची तेजी. पण ही तेजी आल्यानंतर आपण 1 ऑक्टोबर नंतर कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? चला याही प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारतातून जो कांदा निर्यात होतो तो सध्याच्या कंडिशनला अत्यल्प प्रमाणात निर्यात होत आहे. याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव जो आहे तो दबावात दिसत आहे. परंतु मित्रांनो, घाबरू नका, 25 सप्टेंबरपासून नेपाळची कांदा खरेदी पुन्हा एकदा पूर्ववत सुरू होणार आहे आणि 1 ऑक्टोबर नंतर बांगलादेशची कांदा खरेदीसुद्धा आपल्या सर्वांना या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. व त्याचबरोबर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणीसुद्धा वाढताना दिसणार आहे. जर या संपूर्ण परिस्थितीचा विचार केला तर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये जबरदस्त गॅप निर्माण होताना दिसणार आहे. आणि हा जो गॅप आहे तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला 1 ऑक्टोबर नंतर कमीत कमी 500 रुपयांची तेजी प्रदान करणार आहे, ज्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा 500 रुपयांनी सुधारून बाजारभाव पातळी 1700 ते 2000च्या दरम्यान पोहोचताना दिसणार आहे. जर आपल्याला 1 ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावात 500ची तेजी दिसली तर मग तिथं कांदा विकायचा की ठेवायचा? तर लक्षात घ्या, कांद्याचा बाजारभाव 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. लक्षात ठेवा, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून सरकार कांद्याचा बाजारभाव जास्त वाढू देऊ शकत नाही, तो नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न राहणार झाला. यामुळे आपण अति जास्त तेजीची वाट न बघता 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास कांदा पोहोचला की मग तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्रीही करायला पाहिजे. याबद्दल काय आहे आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर नक्की करा व्हिडिओस लाईक. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा शेअर.
जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.